नाव सांगा, आपण कोणत्या जिल्ह्यातून आलात?
हॅलो, मी कचरूलाल बन्सीलाल कोठारी, राहणार गोंदी, तालुका अंबड, जिल्हा जालना. मी छगन भुजबळ साहेब जर दहा किलोमीटर बोगदा खंडून मांजरपाड्याचा जर ते येवल्याला आणू शकते त्यांच्या मतदारसंघात, तर वैतरणा धरणाचं कोकणातलं पाणी आपण आत्ता जे चौदा हजार कोटी मंजूर झाले तर ते नाशिक खोऱ्यात म्हणजे नाशिक गोदावरी नदीत का आणू शकत नाही, याचा विचार व्हावा.
नका कोणी.
मी कचरूलाल बन्सीलाल कोठारी, राहणार गोंदी, तालुका अंबड, जिल्हा जालना. जर माझा माझा प्रश्न आहे, छगन भुजबळ साहेब मांजरपाडा धरणाचं पाणी दहा किलोमीटर
आहे भुजबळ आणि आमच्याकडे इच्छाशक्ती प्राप्त झाली तर नक्की ते होईल, कारण प्लॅनिंग आपल्याकडे तेच आहे.
हक्काच्या पाण्यातून तुटीच्या खोऱ्यातून विपुलतेच्या खोऱ्यामध्ये जे पाणी दिलं, शहापूर असेल, नाशिक महानगरपालिका असेल, याबाबत आपण सर्व लोकप्रतिनिधी हे जे तुटीच्या खोऱ्यातून विपुलतेच्या खोऱ्यात दिलेलं जे पाणी आहे त्याबाबत येणाऱ्या अधिवेशनामध्ये आपण हा प्रश्न मांडावा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. प्रश्न दुसरा प्रश्न दुसरा जो कोर्टा हायकोर्टामध्ये जी आपली याचिका होती त्यामध्ये स्पष्ट म्हटलंय, यापुढे जर पाण्याचं व्यवस्थापन पूर्णपणे शेतकऱ्यांच्या हातामध्ये देण्याकरता दोन हजार पाच सहा नुसार पाणी वाटप संस्था सगळ्या क्षेत्रामध्ये कोर्टाने सहा महिन्यासाठी आदेशित केलं होतं की महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी पाणी वापर संस्थेची निर्मिती झाली पाहिजे. याकरता आपण सर्वजण मिळून काय करू शकतो याच्यावरती मला एक उत्तर अपेक्षित आहे.
याचिकेला बावीस जून दोन हजार सतराला गव्हर्नमेंटने पत्र दिलं की तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की जिथं जास्त पाऊस पडतो तिथं जास्त दुष्काळी एरियातलं पाणी तुम्ही जास्त पाऊस पडणाऱ्या एरियात देताय आणि त्यामुळे इकडे अन्याय होतो आणि ते पाणी तसं शहापूर किंवा ठाणे भागात भावलीचं पाणी देऊ नये. तर या
आणि छत्रपती संभाजीनगर वैजापूर तालुक्याचा रहिवासी. माझा पहिला प्रश्न होता तो नांदूर मधमेश्वर विषयीच, परंतु त्याचं उत्तर नांगरे साहेबांनी दिलेलं आहे. तो नांदूर मधमेश्वर फक्त आणि फक्त वैजापूर गंगापूर तालुक्याकरता एक्सप्रेस कालवा झालेला होता आणि अनफॉर्च्युनेटली त्याचं पाणी बऱ्याच ठिकाणी वळवलं गेलं आहे, हे सगळं आपल्याला कल्पना आहे. माझा दुसरा प्रश्न अत्यंत साधा आहे. आपण नाशिक येथे नदीजोड प्रकल्पाचं कार्यालय या शहरात छत्रपती संभाजीनगरमध्ये हलवावं म्हणून मागणी बऱ्याच वेळेस रेटून धरलेली आहे. मला असं वाटतं हा प्रशासकीय प्रश्न आहे, हा काही खूप मोठा प्रश्न नाही आहे की तो त्याकरता आपण ज्यांना आंदोलन करावं आणि इतका छोटा प्रश्न सुद्धा मराठवाड्याच्या जनतेचा सुटू शकत नाही. मला वाटतं आपल्या सगळ्यांचं दुर्दैव आहे, हा प्रश्न त्वरित सोडावा अशी मी या मंचाला विनंती करतो. माझा तिसरा प्रश्न, अजून एक प्रश्न आहे साहेब, आपल्याला फक्त एकच प्रश्न आहे. माझा तिसरा प्रश्न एकच आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी मराठवाड्याच्या अमृत महोत्सव प्रसंगी मराठवाडा वॉटर ग्रीड करता दहा हजार पाचशे कोटी रुपये देण्याचं मंजूर केलेलं होतं आणि त्याचं काही नदीजोड प्रकल्प आपल्या भागातूनच सुरू व्हावेत याकरता त्यांनी आश्वासन पण दिलेलं होतं. परंतु आत्ताच नांगरे साहेबांनी सांगितलं की आपल्याला कोकणातून पाणी यायचं आहे. जे कोकणातलं पाणी आल्यानंतर निफाड पाणी घेत आहे, तिथं सिन्नर पाणी घेत आहे, इकडे हे दुसरे पाणी घेत आहेत, ते पाणी तुमच्यापर्यंत कसं येईल हे तुमचं आमचं वय गेलेलं आहे, मला सांगणं खूप अवघड आहे. तर आपण याचं उत्तर द्यावं अशी मी आपल्याला विनंती करतो. खूप खूप धन्यवाद. या परिषदेला अभिनंदन.
जलनियोजन आणि जल आराखडा सतरा वर्षापासून जो प्रलंबित होता, म्हणजे हेतू पुरस्कार असेल किंवा काही असेल, मी त्याच्यामध्ये जात नाही, पण तो माननीय फडणवीस साहेबांनी तयार केला यासाठी की मराठवाड्याला तो आराखडा तयार झाल्याशिवाय न्याय मिळाला नसता आणि त्याची प्रक्रिया पूर्ण करून आपण आज त्याच्या योजनेवर आलेलो आहोत. आणि आज एकशे अडुसष्ट टीएमसी पाणी, म्हणजे ज्याला सतरा वर्ष वीस वर्षही झालेले नव्हते, ते ऊर्ध्व भागातून, ऊर्ध्व भागातून नाही, सॉरी पश्चिम वाहिन्यातून, म्हणजे ज्याला वैतरणा असेल, उल्हास असेल, नारपार असेल, असे नऊ उपखोऱ्यातून आणण्याचा जी आर जुलै दोन हजार एकोणावीस ला निघून त्याची कामाची सुरुवातही झालेली होती. त्याच्यामध्ये वॉटर ग्रीडचे टेंडरही निघालेले होते. माझ्याकडची योजना गेल्या अकरा जानेवारीला सुरू होऊन चोपन्न दशलक्ष घमीची ही कामही सुरू झालेलं आहे मित्रांनो. आणि याच्या पुढचा भाग सांगतो, दुर्दैवाने मला त्याच्यात जायचं नाही, पण नंतर दोन हजार वीस ला अचानक सगळं काम हे बंद पडलं, ठप्प पडलं. एकदा हे काम बंद पडल्यावर पुन्हा जलनियोजन आणि जल आराखडा दर पाच वर्षांनी आपल्याला सगळा करावा लागतो आणि त्याची तयारी होऊन आज जवळपास दीड वर्ष झालं पुन्हा माननीय फडणवीस साहेब त्या खात्याचेच मंत्रीपद त्यांनी घेतलेलं आहे. आणि आत्ताच्या बजेटमध्ये, म्हणजे मागच्याही बजेटमध्ये त्यांनी घेतलं, आत्ताही बजेटमध्ये घेतलंय, आणि ती कामं पूर्ववत करून इस्रायलला त्याची ही दिली होती, म्हणजे आपला संयुक्त याच्यामध्ये त्याचे कामं पूर्णतः चालू आहे, म्हणून कोणताही खंड पडलेला नाही. मला ज्या ज्या जबाबदाऱ्या देण्यात आलेल्या होत्या तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, विधानसभेमध्ये ह्या सगळ्या आकडेवारीसह सर्व सिनियर मोस्ट आणि खास करून मी, मला जे ताबडतोब ऍक्सेस आणि आमचे अधिकारी होते हिरे साहेब यांच्याशी सगळ्या गोष्टी, खाटे साहेब होते, नागरे साहेब होते, सगळेच होते, म्हणून तो प्रश्न प्रकर्षाने मांडलेला आहे. गेल्याच अधिवेशनात सुद्धा हा प्रश्न मांडण्यात आलेला आहे, कोणताही खंड त्याच्यामध्ये पडलेला नाही. पण सुदैवाने आज जी मीटिंग झालेली आहे, मी जसं सगळ्यांचं बोलणं होईल त्यावेळेला आपण त्याच्यामध्ये पुढची दिशा काय असली पाहिजे त्या बाबतीत नक्कीच सांगू. सगळे प्रॉब्लेम्स आपण आपण आता ऐकले, आता आपण सोल्युशनवर चर्चा केली पाहिजे असं माझं मत आहे. की हे सगळे प्रॉब्लेम लक्षात आले सर्वांना की किती तूट आहे, काय आहे, आकडेवारीमध्ये सगळ्यांना ज्यांना कळालं असेल तर आता सोल्युशन काय आहे आपल्यावर, त्यावर आपण चर्चा केली पाहिजे असं माझं मत आहे. म्हणून आपण ही चर्चा पुढे घेऊया. Thank you.
माझं नाव.
कार्यालय नाशिकला आहे, त्यासाठी हाच प्रश्न माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांना निवडणुकीच्या अगोदर अँबॅसेडरमध्ये विचारला होता, त्यावेळेस तुम्ही असाल तर त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की हे कार्यालय जर मराठवाड्याचं असेल तर मराठवाड्यात आम्ही ताबडतोब स्थलांतर करू. आता त्याचं फॉलोअप घेण्याची गरज आहे. माझी विनंती तुम्हाला अशी आहे की जे कोणी चार पाच प्रतिनिधी जे तुम्ही कराल तर ते तुम्ही घ्या. मी माननीय मुख्यमंत्री यांची वेळ घेतो, माननीय उपमुख्यमंत्री यांची वेळ घेतो आणि ताबडतोब ते कार्यालय संभाजीनगरला म्हणजे मराठवाड्यात कसंही त्यासाठी आपण प्रयत्न करू. दुसरा विषय, मराठवाडा वॉटर ग्रीड हा अत्यंत मराठवाड्यासाठी महत्त्वाचा आहे. मराठवाडा वॉटर ग्रीडमध्ये ज्या तऱ्हेनं इस्रायलमध्ये जाऊन अभ्यास केला होता, पाशाबाई जरा सुनलो, कृषी ने म्हणजे काय कृषी काय नेता येतो, तर त्याची टेंडर सुद्धा काढले होते जसं म्हणलं तसं, पण ते काही कारण हे झालं. तर नंतर अंबादासराव हे सरकार आल्यानंतर मी केंद्रात अर्थराज्यमंत्री असताना प्रपोजल केंद्रामध्ये आलेलं आहे. ते प्रपोजल चाळीस हजार कोटीचं आहे. किती? चाळीस हजार. तत्कालीन मंत्री गजेंद्र शेखावत यांच्याबरोबर दोन बैठका झाल्या आणि कालच माननीय उपमुख्यमंत्री यांना मी भेटलो आणि ते प्रपोजल चाळीस हजार कोटी त्याच्यामध्ये पन्नास टक्के केंद्राचे राहतील आणि पन्नास टक्के मराठ महाराष्ट्राचे राहतील. तर ते लवकरात लवकर मंजूर करून मराठवाडा वॉटर ग्रीड या निवडणुकीच्या अगोदर म्हणजे विधानसभा डिक्लेअर होण्याच्या अगोदर याचं टेंडर कसं निघेल त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. कालच मी चर्चा केली आणि योगायोगानं आता हे खातं केंद्रातलं गजेंद्र शेखावत जे राजस्थानचे होते त्यांच्याकडून आता सी आर पाटलाकडे आले. सी आर पाटील हे मराठी आहेत, म्हणजे आपले आहेत पण गुजरातचे मंत्री आहेत, तर त्यांच्याकडे जाऊन लवकरच आम्ही वेळ घेऊ आणि मराठवाडा वॉटर ग्रीडसाठी पैसे मंजूर झाले तर ताबडतोब आपला मराठवाड्याचा प्रश्न सुटेल असं मला वाटतं.